माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
प्रकारे जर तुमच्याकडे कोणी आलं, पोलीस कंप्लेंट का नाही केली? तुम्ही निवडणूक आयोगाला कंप्लेंट का नाही केली? तुम्ही व्हेरिफिकेशन का नाही केलं? की तुम्ही त्यांचा यूज करून बघितला, प्रयत्न करून बघितला का? आता सांगताय. त्यामुळे मला असं वाटतं सलीम जावेदच्या स्टोरीज बंद केल्या पाहिजेत.
देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी निवडणूक आयोगाचं प्रवक्तेपद स्वीकारलं असेल तर त्यांनी सांगावं. विरोधी पक्ष या देशातला संपूर्ण, ज्याला असं वाटलं की आपली फसवणूक झाली आहे, तो विरोधी पक्ष संपूर्ण देशातला एकवटला आहे आणि निवडणूक आयोग अशी लढाई आहे. आणि जे लाभार्थी आहेत या निवडणूक आयोगाचे, त्याच्यापैकी एक देवेंद्र फडणवीस आहेत. हे लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीस हे लाभार्थी आहेत निवडणूक आयोगाच्या दरोड्यातले. तेव्हा दरोड्यातला लाभार्थी श्रीमान फडणवीस यांनी निवडणूक आयोगाची बाजू घेतली आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. त्यांनी गप्प राहायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे चोरीचा माल आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.